congress चे शहेजादे म्हणजे rahul gandhi यांनी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं तेच जुनं मतचोरीचं नाटक पुन्हा एकदा सुरू केलंय. त्यांच्या त्या मतचोरीच्या नाटकावर vivekने आधी सुद्धा एक व्हिडिओ केलाय, म्हणजे त्यांनी हे नाटक कसं सुरू केलं, त्यांना स्क्रिप्ट कशी सुचली, हे सगळं मी त्यावेळी सांगितलं होतं. मुळात काय, त्यांच्या या स्क्रिप्टमध्ये काहीच दम नाहीये. निवडणूक आयोगाने सुद्धा वेळोवेळी यावर स्पष्टीकरण दिलंय. पण ज्या राज्यात विधानसभा निवडणूक लागते तेव्हा हे जे शहेजादे त्यांना हे नाटक पुन्हा सुरू करायची हुक्की येते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी हरियाणामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली. महाराष्ट्रात मतचोरी झाली, मतचोरी झाली हे ओरडून झाल्यानंतर rahul gandhiंनी आपला मोर्चा हरियाणाकडे वळवलाय. हरियाणामध्ये सुद्धा भाजप सत्तेत आहे, त्यामुळे हरियाणामध्ये मतचोरी झाली हे नाटक त्यांनी पुन्हा एकदा सुरू केलंय आणि त्यांच्या या नाटकामध्ये ब्राझीलच्या एका मॉडेलचा समावेश आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या मॉडेलने बावीस वेगवेगळी नावं वापरून हरियाणामध्ये बावीस वेळा मतदान केलंय. आता ही मॉडेल नेमकी कोण आहे किंवा rahul gandhiंचा दावा काय आहे हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. rahul gandhiंनी नेमका काय शोध लावलाय ते आधी पाहूया.
Who is this lady? How old is she? Which state does she come from? What's her name? Can anyone try? Where is she from? Try, try. Give me, give me some guesses. कहाँ की लगती हैं? Anybody? Goa? Maharashtra? North? Is she from Haryana? You sure? You're absolutely sure she's not from Haryana? Okay, but she votes twenty-two times in Haryana. And she votes in ten different booths in Haryana. And she's got multiple names. Seema, Sweetie, Saraswati, Rashmi, Vimla. Now what's interesting about this and why I'm opening with this slide. Go back, please. Why I'm opening with this slide is because this happens in ten booths. That means that this is a centralized operation. That somebody fed this lady into the electoral list at a centralized level, not at the booth level. Just like Anand and just like Mahadevapura. So last guesses, I'm going to give a prize if anybody can guess this. Anybody? She's from Brazil.
She's a Brazilian model. That's a stock photograph. And she's one of twenty-five lakh such records in Haryana. This is proof of a centralized operation. I'm going to show you, if you, if you just scan that, which I'll do just now. If you scan that, this opens. That's her official page. Okay? Now, she's one of twenty-five lakh such people. One question, what is a Brazilian woman doing on the electoral list of Haryana? Now you're, you're looking surprised, like, what, what is this? There's a logic. There's a reason.
Rahul गांधींनी एच फाईल्स म्हणजे हरियाणा फाईल्स असं म्हणत हरियाणामध्ये पंचवीस लाख डुप्लिकेट मतदारांचा दावा केलाय. आता आपण त्यांचा जो व्हिडिओ पाहिला त्यातल्या दाव्यानुसार हरियाणातल्या राई विधानसभा मतदारसंघात या मॉडेलने बावीस वेगवेगळी नावं वापरून बावीस वेळा मतदान केलंय. केरळ काँग्रेसने सुद्धा याविषयी एक पोस्ट केली आहे. आता राहुल गांधींच्या म्हणण्यानुसार या मॉडेलचं नाव आहे मॅथ्यूज फेरेरो. तिथे त्यांनी एक स्कॅनर सुद्धा दिलंय. ते जर आपण स्कॅन केलं तर आधी अनस्प्लॅश नावाची एक वेबसाईट ओपन होत होती, पण आता पेज not found असं येतंय. आता यामागचं तथ्य नेमकं काय आहे ते समजून घेऊया. राहुल गांधी म्हणतायत की या मॉडेलचं नाव आहे मॅथ्यूज फेरेरो, पण मॅथ्यूज फेरेरो नावाच्या फोटोग्राफरने हा काढलेला फोटो आहे. त्या मॉडेलचं ते नाव नाहीये. त्या मॉडेलचं खरं नाव आहे लॉरिसा आणि ती ब्राझीलची आहे. आता राहुल गांधींनी या मॉडेलचा उल्लेख केला आणि हरियाणामध्ये हिने बावीस वेळा मतदान केलंय असं म्हटलंय, त्यामुळे भारतीय पत्रकारांनी या मॉडेलला शोधून काढलं आणि अनेक पत्रकारांनी तिला सोशल मीडियावर मेसेजेस केलेत. शेवटी तिने व्हिडिओच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली. तिची भाषा आपल्याला कळत नाही, पण ती नेमकं काय म्हणालीये ते समजून सांगते. ती असं म्हणतीये, नमस्कार india, मला भारतीय पत्रकारांसाठी एक व्हिडिओ बनवायला सांगण्यात आलंय, म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतीये. माझा भारतीय राजकारणाशी काहीही संबंध नाही. मी कधीही भारतात आलेली नाही. मी एक brazilian model आहे. मला भारतीय लोक आवडतात. खूप खूप धन्यवाद, नमस्ते, असं लॉरिसा म्हणालीये. पुढे ती असंही म्हणतीये, की हे प्रकरण खूप गंभीर आहे, काही भारतीय पत्रकारांना माझी मुलाखत घेण्याची इच्छा आहे, मी प्रत्येक प्रश्नाची उत्तरं दिली आहेत, माझा फक्त फोटो वापरण्यात आलाय आणि तोही खूप जुना फोटो आहे, असं लॉरिसाने सांगितलंय.
Minha de outra cidade me manda uma foto, vou, vou colocar aqui pra vocês, aqui embaixo pra vocês verem. Aqui. Vocês não vão acreditar.
म्हणजे ज्या मॉडेलचा राहुल गांधींनी उल्लेख केला होता त्या ब्राझिलियन मॉडेलचा सुद्धा व्हिडिओ आला, तिने सुद्धा स्पष्टीकरण दिलं. गेल्या एक दोन वर्षात जर पाहिलं तर ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि जिथे भाजपची सत्ता आली त्या त्या राज्यात मतचोरी झाली अशी बोंबाबोंब राहुल गांधींनी करायला सुरुवात केली. पण लोकसभेचा विचार केला तर लोकसभेला काँग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या होत्या, मग तेव्हा मतचोरी नाही झाली, तेव्हा सगळं व्यवस्थित होतं. म्हणजे जिथे भाजपची सत्ता नाही, जिथे काँग्रेसचं किंवा congress प्रणित सरकार आहे तिथे मतचोरी झाली नाही, तिथे सगळं आलबेल असं राहुल गांधींना वाटतंय का? एक प्रकारे ना राहुल गांधींना मतचोरी नाटकाचा रोगच जडलाय. आता या मॉडेलने हरियाणामध्ये बावीस वेळा मतदान जर केलंय, म्हणजे तिच्या नावाने ज्या कोणी व्यक्तीने मतदान केलंय तिने ते काँग्रेसला केलंय की भाजपला केलंय हे कसं कळणार? समजा हरियाणामध्ये काँग्रेसची सत्ता आली असती तर राहुल गांधींनी हा आवाज उठवला नसता, या मॉडेलचा शोध सुद्धा लागला नसता, कारण मतचोरी झालीच नसती ना. त्यांच्या या आरोपांना केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी उत्तर दिलंय. प्रत्येक निवडणुकीच्या आधी राहुल गांधी परदेशात जातात, परदेशात असं काय असतं? ते नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
rahul gandhi और congress पार्टी समय समय में बोलते रहते हैं. इससे साफ मालूम हो गया कि बिहार में तो कुछ बचा नहीं है, इसलिए ध्यान को भटकाने के लिए हरियाणा के इशू को लेके आ रहे हैं. अब चुनाव के समय वो विदेश जाता है, पार्लियामेंट चलते समय rahul gandhi छुपके से कंबोडिया निकल जाता है, थाईलैंड निकल जाता है. बिहार में चुनाव प्रचार चल रहा है, वो कोलंबिया चले गए. तो वो विदेश जाते रहते हैं, तो उसको विदेश से जो उसको प्रेरणा मिलता है, फिर आपका समय को बर्बाद करते हैं.
कदाचित परदेशात जाऊन राहुल गांधींना मतचोरी नाटकाची स्क्रिप्ट सुचत असेल, पण हे नाटक वारंवार करावंच लागणार नाही, कारण मतदार याद्यांमध्ये काही घोळ होऊ नये म्हणून निवडणूक आयोग एस आय आर नावाची एक मोहीम घेते, त्याला तरी पाठिंबा द्या ना. पण तेही नाही, त्यालाही विरोध करायचा. आणि आता बिहारमध्ये विधानसभा निवडणूक होती, त्यामुळे तातडीने राहुल गांधींना ही पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि मतचोरी नाटकाचा प्रयोग लावावा लागला. पण जेव्हा जेव्हा राहुल गांधींनी अशा प्रकारे मतचोरी झाली हे मांडण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा राहुल गांधी हे तोंडावर पडलेत आणि आत्ताही तेच झालंय. असो, त्यांचे हे प्रयोग चालूच राहतील, पण आजच्या भागात मी इथेच थांबते. अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.